नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सध्या ही मालिका अतिशय रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. सायली आणि अर्जुनचे कुटुंब त्यांच्या प्रेमाच्या विरोधात उभे राहिले आहे. एकीकडे अर्जुनची आई कल्पनाने सायलीला घरातून बाहेर काढलं आहे. दुसरीकडे सायलीचे वडील मधुभाऊ हे देखील अर्जुनला चांगलं पाहत नाहीये. मात्र लवकरच प्रेक्षकांना आनंदाचा एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण सायली आता सुभेदारांच्या घरी सून म्हणून परतणार आहे. याबाबत स्वतः सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने सांगितलं आहे. जुईने नुकतेच तिच्या सोशल मीडियावर सेटचे काही फोटो आणि व्हिडिओ शेअर केले आहे, ज्यामध्ये ती सुभेदारांच्या घरी दिसत आहे. सुभेदारांचं घर देखील छान सजवलेलं दिसत आहे आणि यावरूनच आता असं लक्षात येत आहे की सायली आता सुभेदारांच्या घरचे भाग शूट करताना दिसत आहे. त्यासोबतच कुसुमसुद्धा दिसत आहे. येणाऱ्या पुढील भागात आपल्याला सायली व अर्जुन एकत्र दिसणार आहे आणि सायली सून म्हणून पुन्हा सुभेदारांच्या घरी परतताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, तुम्ही येणारा भाग पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.